The 23rd of May, 2025.
काय? हे काय आहे?
Grapes, grapes.
K
G for grapes, F for fish,
B E for B
G for grapes.
G for K E for हे काय mummy?
N for, असं मधून मधून नको, ए पासून घे.
M for हे काय आहे?
N for nest. Nest म्हणजे घरट.
E Cotton.
चिवताई येते ना आपल्या घरी, तिचं घरट असतं ते. चू चू चिमणी
Chin
दार उघड, तू म्हणतो ना पोयम.
Tower.
ती चिमणी आहे ना, मग तिचं ते घरट आहे. आता पुढचं सांग बरं, काय बघतो तू? S for sun.
Sun.
Sun म्हणजे
म्हणजे
सूर्य.
इथे.
हा, तुला लक्षात आलं बबी, सूर्य आहे हा. तुला माहिती होता? अरे वा.
मला असं कर कर ना असं.
काय करू?
संडे.
सूर्य?
हा.
सूर्य कसा करू तुला? सूर्य बनवायचा?
हे काय आहे?
ते वॉच आहे, वॉच.
बॉस.
वॉच कुठं घालतो?
गाडी
वॉच हातात घालतात बाळा. तू नाही का घालत इथं वॉच, घड्याळ?
आता
वॉच घालतो ना तू हातात. आता बघ बरं दुसरं काय आहे.
दुसरं काय आहे? हे काय आहे पप्पा? हे काय पप्पा?
पप्पा आहे का मी? ती क्वीन आहे, क्वीन. क्वीन म्हणजे राणी.
पे नानी पे पे पे
हा,
पे पे पे. हे काय आहे?
कोणचं
कोणतं आहे ते?
ते? ते बघू मला.
काय
काय ग ते? गिटार.
गिटार. E for हे काय आहे मम्मी? हे काय आहे? हे काय आहे?
मोगली, मोगली.
मोकले. हे काय आहे?
तू बघतो ना मोगलीचं कार्टून? शेर खान
ते काय?
बघतो ना तू? मग तोच येतो Mowgli.
E for tiger. Mummy, tiger बोल. Tiger.
T for tiger.
हे काय आहे?
तो लायन.
लायन.
हा, तुला माहिती आहे ना?
हे काय आहे?
ती काऊ आहे, काऊ. हंबा.
आंबा.
हंबा.
जायचं.
जायचं कुठं?
आंबा.
हंबाकडं. तू हंबाचं दूध पितो ना रोज? दूध पितो ना तू? ते हंबाचं असतं, हंबाचं, गाईचं, काऊचं.
दुःख. मारायचं.
कुठं जायचं तुला?
आंबा.
हंबाकडं जाऊ. तुला हंबा दाखवते हा मी. आपली इथं आली ना मग हंबा दाखवीन तुला.
हा.
लाईट गेली होती ना. पाऊस येतोय जातोय, दिवसभर पाऊस चालू आहे. आज तर सकाळपासून रिमझिम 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 चालू आहे. त्याच्यामुळे दिवसभर लाईटचं पण आज तसंच चालू आहे, ये जा ये जा ये जा.
मम्मी, मम्मी, ये ना, ये ना, ये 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 ना.
का बरं?
ये ना.
का लावायचं?
ये.
का? तुला स्टडी करायचा होता ना, अभ्यास करायचा होता ना. अभ्यास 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 कोणाला करायचा? अभ्यास सारखं लावतो आणि काढतो. टॅक्सी घे, टॅक्सी.
एक काय आहे मम्मी?
कोणतं ग बाळू?
एक काय आहे? बेगाचं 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 बेगाचं.
बेलिकॉप्टर नाही, हेलिकॉप्टर. बेलिकॉप्टर कुठून आणलं बेलिकॉप्टर? हे सांग बरं काय?
सायकल.
सायकल आहे ती बरं माहिती. आणि ही?
बुमाई बुमाई बुमा.
भुमा नाही, स्कूटर आहे, म्हणजे भुमाच आहे. आणि हे काय?
बस.
बस आहे, बस.
मारायचं बस.
बस मध्ये जायचं. बबी, तू बस मध्ये गेला होता ना लहानपणी? तुला पण आठवतच नसेल आता, खूप छोटा होता तू तेव्हा.
बस. हे काढलं.
नको काढू, मग तुला आबेज कसा करता येईल?
हे काढलं.
नको काढू. बरं मला सांग ना, हे काय? हे काय मला सांग हे.
हे चिंगी.
ट्रेन. हे सांग, हे काय आहे? एरोप्लेन. काय आहे? तू सांग मला, मला नको विचारू. मी तुला सगळं सांगितलंय आता मगाशी. काय? क्रेन. तुझ्याकडे होतं ना क्रेन, जेसीबी, डंपर, ट्रॅक्टर, सगळं होतं तुला. आहे म्हणजे अजून पण. कोणतं? बघू, मलाच नाही माहिती. अस्वल आहे, अस्वल.
हे काय आहे?
<laughs> कछुआ. कासव. टर्टल. प्रत्येक भाषेमध्ये वेगळे वेगळे नाव असतात बबी.
हे काय आहे? हे काय आहे मम्मी? हे काय आहे?
क्रोकोडाईल.
कोकला.
कोकोला नाही, क्रोकोडाईल आहे, मगरमच्छ. मगर आहे, मगर.
मग हे काय आहे?
ते बदक आहे, बदक.
बाजारा.
डक.
मादादा.
डक.
मादादा.
माचाचा काय आहे? माचाचा डक म्हण.
हे काय आहे? मम्मी, काय आहे? काय आहे?
कबूतर. असं काय करतोय तू? छान छान आहे.
हा. हे काय आहे? हे काय आहे?
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही तर आत्ता बडबड बडबड ऐकलीच pilluची. तर असंच असतं आमचं दिवसभर. तो माझ्या मागं मागं असतो, हे काय ते काय, त्याला खूप प्रश्न पडतात एवढ्यात. आणि त्याला त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं मला म्हणजे अनिवार्यच असतं, म्हणजे गरजेचंच असतं. नाही दिलं तर तो तेच तेच प्रश्न विचारतच राहतो. तर इथे ना मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. तर लास्ट मील ना मी 4च्या अगोदर घेत असते, म्हणजे जेवण संध्याकाळचं जेवण मी 4च्या अगोदरच संपवते. आणि मग 4 नंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी 8-9 वाजेपर्यंत काहीच खात नाही. म्हणजे 16 तासाची intermittent fasting माझी सध्या चालू आहे आणि वेट लॉसचं पण चालू आहे. आणि त्यामुळे मग मी इथेच जेवण बनवायला घेतलं आहे. तर जेवण बनवता बनवताच ह्याचा इथं अभ्यास पण चालू आहे. आणि मी ना इथं दोडका चिरून घेतला. दोडका म्हणजे आमच्या इकडे बीड भागात ना याला पारुसा दोडका म्हणतात, पण इकडे ना त्याला घोसाळं म्हणतात. तर आता जे जे बीडकडचे असतील त्यांना माहिती असेल पारुसा दोडका म्हणतात, आणि इकडचे तर माहीतच आहे इकडच्यांना सगळ्यांना की इकडं घोसाळा म्हणतात. तर मी त्याच्यासाठी ना लसूण निवडून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि ते घोसाळे आहे ना ते पण कापून घेतलेले आहे. आणि आता इथे ना मी त्याला तेल टाकले गरम कढईमध्ये आणि जिरे मोहरीचं फोडणी दिली आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये लसूण घालते. आणि याचे नाटकं बघा, ते इतकं लांब आहे ना याच्यापासून, तरी पण याला लगेचच त्या आवाजाने इरिटेट व्हायला लागलं. मग मी त्याला खाली उतरून दिलं. आणि मी तर एकतर त्याला बसूच नको म्हणत असते माझ्या शेजारी, पण त्याला ना त्याचं काय माहिती ती सवय झालेली आहे आणि त्यामुळे तो बसतोच. तर मी इथे ना लसूण टाकल्यानंतर थोडं झाकण ठेवलं, कारण ते खूप तडतड तडतड उडतं. आणि जेवणाच्या अर्धा तास अगोदर मी ACV घेत असते, प्लिक्सचं ॲपल सायडर व्हिनेगर. तर मग मी ना अगोदर म्हणजे जेवण बनवता बनवता घेते, म्हणजे मग जेवण बनवायपर्यंत अर्धा तास होऊन जातं आणि मग नंतर मग लगेच आपण जेवण बनवून झालं ना तर जेवायला बसू शकतो, म्हणून मग तेव्हाच मी घेत असते ते. आणि रोजचंच आहे. तर सकाळी घेताना ना मी त्यामध्ये चिया सीड्स वापरत असते, म्हणजे चिया सीड्स घेते भिजवलेल्या. आणि जे संध्याकाळचं आहे मग आता डिनरच म्हणू शकतो आपण याला, तर यानंतर मी काही खात नाही, त्यामुळे मग हे संध्याकाळच्या जेवणा अगोदर ना मी प्लेन घेत असते, नुसत्या पाण्यामध्ये एक गोळी टाकून.
भारी आला, भारी आला ना?
तर या ठिकाणी ना मी सिंपल भाजी बनवलेली आहे. जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर त्यामध्ये लसूण घातला. लसूण तर छान खरपूस भाजल्यानंतर टोमॅटो घातलं आणि त्यामध्ये लाल मिरची वगैरे टाकून त्याला लाल मिरची आणि हळद टाकून घोसाळं घातलं आणि त्याला ना वाफेवर शिजू दिलं. आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाण्याचा कूट होता माझ्याकडे घरात, तर तोच टाकला. आणि त्यानंतर मग आता इथं ना मी पॅन ठेवला आहे, pillu साठी ना मला शेवया बनवायच्या आहेत.
मम्मी कधी?
खायची का नको?
हा.
जाऊ दे, देते ठेवून.
खायची. नाही.
ठेवून देते ना.
नाही नाही.
खायची?
हा.
तुला आवडते मॅगी? किती आवडते?
छान.
चार. चार कशी आवडते?
नाही.
<laughs> मेल्ट झालं ते, तूप मेल्ट झालं.
जेवला.
त्यो पडला. ह्यो काय प्रकार आहे? त्यो पडला.
माझा की टाकी.
आता मॅगी खायची.
मॅगी.
मॅगी खायची ना?
pilluच्या भाषेत ही शेवयाची मॅगी बनवण्यासाठी मी ना काय केलं, अगोदर पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये तूप टाकलं आणि तूप मेल्ट झालं ना मग त्यामध्ये मी शेवया ॲड केल्या. तर याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आपण, आपले मुलं किती खातात त्यानुसार. तर मी अशा एवढ्या घेतलेल्या आहेत आणि तर छान खरपूस भाजल्या मी तुपामध्ये. त्यानंतर गरम पाणी करून मी यामध्ये घातले. गरमच पाणी घालायचं नाही तर ते शेवयांचं पूर्ण चिखल होऊन जातो गार पाणी जर घातलं तर. जर पूर्ण असं चिखल टाईप आवडत असतील तुम्हाला तर तसेही करू शकता, पण माझ्या pilluला ना ते मॅगीचा फील आला पाहिजे म्हणून मग मला हे शेवयांसोबत असं करावं लागतंय, गरम पाणी घालावं लागतंय त्यामध्ये. आणि खरंच मॅगीपेक्षा पण जास्त छान लागतात ह्या, तुम्ही एकदा करून पहा. आणि तुमच्या लहान मुलं असतील तुमच्याकडे तर त्यांनासुद्धा करून द्या, तर तुम्हाला नक्कीच आवडतील किंवा त्यांना पण नक्की आवडतील अशा प्रकारची मॅगी किंवा शेवया. तर इथं ना आता ते थोडं थोडं करून मी त्याच्या गरजेनुसारच पाणी त्यामध्ये घालते. आणि मॅगीच्या पाऊचमध्ये जो मसाला येतो ना छोट्या पाऊचमधला, तर तो मसाला माझ्याकडे होता घरात, तर मी तोच घातला आहे मी याच्यात.
कसा आहे तो वास? चांगले नाही आहेत? जाऊ दे मग, मी मॅगी ना राघवला देऊन टाकते.
नाही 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 मला.
कोणाला पाहिजे मॅगी? तुला पाहिजे? मग वास कसा येतो? लाईट आली, लाईट गेली, एवढंच चाललंय आपलं. छान झाली बबीची मॅगी, मॅगी छान झाली, मॅगी मॅगी छान झाली ना? बस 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 बस, असं कोणता तरी काय घेऊ खुशी व्यक्त करायचा. <laughs> गरमे थांब, गार होऊ दे.
त्याला मॅगी बनवून दिली आणि मी पण जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर मग मला ना दळण करायचं होतं, तर ह्या कोटीतून धान्य काढण्याचा माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स होता. म्हणजे मी पहिल्यांदाच त्या कोठीमधून धान्य काढलं होतं. आणि त्यानंतर मग ते थोडंसं खाली सांडलं होतं, मग मी ते हाताने उचलून घेतलं आणि दळण करायला घेतलं. तसं तर हे ना थोडं उंचावर पाहिजे ती कोठी, म्हणजे मग खाली नाच मोठं भांडं लावून काढता येईल. पण मी डायरेक्ट अशी खाली ठेवली ना, म्हणून ते असं मे बी झालं आहे, किंवा मला याची पद्धत माहीत नाही आहे एक्झॅक्ट कशी आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
काय तोडलं
केली.
बघू, कशाचं तोडलं हे? कशाचं आहे हे? कशाचं आहे पण हे? कर बाबा काय करायचंय. वॉच तोडली का तू? बघू, तू वॉच तोडली? इकडं बघ माझ्याकडं. जाऊ दे आता, तुला वॉचच नाही आणणार मी कधीच, कधीच नाही आणणार, नाही आणणार.
गाडी गाडी बघ, गाडी गाडी बघ.
कोणाची गाडी?
माझी
तुझी का पप्पाची?
माझी.
पप्पाची नाही आहे.
हा.
काय केलं? घड्याळ तोडून फोडून सगळे हातावर लावले का? अशी नाही घालतायत म्हणून तोडून फोडून घातली. काय करामती पोरग आहे तू. हा दाखव, दाखव हात.
बघ.
आता असं राहणार आहे का घड्याळ हातावर? राहणार आहे? कवर राहीन?
हे सब टोटल.
किती दिवस?
सब.
सकाळपर्यंत.
हा.
ए, त्याला नाही हात लावायचा, झाड आहे ते आपलं. झाड बघा आपले किती छान वाढले पावसाने. नाही, पाऊस यायला लागल्यापासून झाडांना जसं हे चालेल, आनंद झालाय, आनंद. किती सुंदर.
नाही आला पाऊस.
हा.
पाऊस नाही आला पाऊस.
नाही आला, आता नाही आला पण.
केला केला.
हा, गेला पाऊस, पण रोज येतोय ना थोडा थोडा, त्याच्यामुळे छान झालेत झाड आपले. आपलेच काय, सगळेच झाड बघ.
बुत बाबा, मम्मी, बुत बाबा.
कुठे?
इथे.
आता ही तुझी घड्याळ किती दिवस राहणार अशी? दाखवा. असा हात घेऊन बसणार, असा हात घेऊन किती दिवस बसणार?
काय कशू?
बिकाचू पडलं.
दे दा.
<laughs> लयच येडं पोरग रे तू करामती. तोडले.
Sorry, sorry, sorry.
तोडायचे आणि परत सॉरी म्हणायचं आहे ना? काहून तोडून तोडून फेकतोय तू पानं?
Sorry, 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 sorry.
sorry म्हणलं का सगळं होऊन जातं का? परत नाही तोडणार ना? परत नाही, मी परत तोडणार नाही असं म्हण.
मी नाही तुला. हाय.
Thanks for watching. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.